नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई तालुक्यातील पोखरी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक तथा सायगाव केंद्राचे केंद्रप्रमुख चंद्रशेखर जयवंतराव मस्के यांचा सेवापुर्ती सन्मान सोहळ्याचे आयोजन 30 जून सोमवार रोजी सौभाग्य मंगल कार्यालय अंबाजोगाई येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थानी गट शिक्षणाधिकारी मधुकर सुवर्णकार यांची तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ समाजसेवक नंदकिशोर मुंदडा, माजी आमदार पृथ्वीराज साठे, माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी, माजी उपनगराध्यक्ष बबन लोमटे, सामाजिक नेते अनंत लोमटे, परळी गट शिक्षणाधिकारी कनाके, मस्के सरांचे गुरुजी VN Kulkarni, doctor Anil Maske, गट शिक्षण कार्यालयाचे अधीक्षक SB Rode यांच्यासह सविता चंद्रशेखर मस्के, शिक्षण विस्तार अधिकारी मुमताज पठाण आदींची उपस्थिती होती. यावेळी शिवश्री DS Kadam यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले.
त्यांनी आम्हा सर्वांना सांभाळून घेतलं आणि सेवेतल्या चांगल्या गोष्टी त्यांनी आम्हाला 2 वर्षात शिकवल्या. आम्ही सर्व स्टाफ मेंबर आपले ऋणी आहोत सर. इथून पुढेही जरी तुम्ही शासकीय नियमांना रिटायर झालेले असाल, होणार असाल, तर ही इथून पुढल्याही काळात मुरुडकर सर 2 वर्ष होऊन सेवानिवृत्त झाले, पण आणखी पोखरी शाळेमध्ये येणार, विद्यार्थ्यांची सेवा साधणार. तसंच मस्के सर सुद्धा येणारच आहेत. आणि पोखरी शाळा, आदरणीय अध्यक्ष साहेबांना विनंती आहे की पोखरी शाळेतले शिक्षक रिटायर झाले तरी त्या शाळेशी प्रेम तुटत नाही, ते पुन्हा पुन्हा येत राहतात. 2 वर्षांनी चालूच आहे हे. 2 वर्षानंतर हे पण आपल्याला कुणाच्या तरी रिटायरमेंटला किंवा बदलीच्या वेळेला या.
चंद्रशेखर मस्के गुरुजींची 38 वर्ष 7 महिने 14 दिवस सेवा झाली असून त्यांना या काळात पुरस्कार मिळाले आहेत. अंबाजोगाई तालुक्यातील गिरवली गावातील शाळेतच शिक्षण पूर्ण झाल्यानंतर अंबाजोगाईत उर्वरित पूर्ण शिक्षण करून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंबलटेक केंद्र घाटनांदूर येथे प्रथम नेमणूक त्यांच्या सेवेला सुरुवात झाली. ते विद्यार्थी प्रिय व गावकऱ्यांना विश्वासात घेऊन उत्तम कार्य करत होते व माझा विद्यार्थी म्हणून मला अभिमान असल्याचे त्यांचे गुरुजी VN Kulkarni यांनीही यावेळी बोलताना सांगितले.
चंदू याच्यावरचं प्रेम आजचं नाही, शिक्षक म्हणून नाही, पण तो जेव्हा माझा विद्यार्थी आहे, विद्यार्थी म्हणून तो विद्यार्थी दशेमध्ये त्यावेळेसपासूनचं माझं त्याच्यावरचं प्रेम आणि त्याचं माझ्यावरचं प्रेम हे दोन्ही अंगाने एकमेकाचं प्रेम मला पावसातही घरी बसू देत नव्हतं. वस्तुस्थिती अशी आहे की माझा परगावचा मुलगा, सुनबाई हे सगळे घरी यायचं आणि ते निघायच्या तयारीत आहेत सोलापूरला, परंतु तरी त्यांना सांगितलं की तुमचं तुम्ही जा, मी कार्यक्रमाला जाणार आहे.
तेव्हा हे प्रेम का आहे हा निश्चित प्रश्न असेल.
चंद्रशेखर मस्के गुरुजी यांना एक मुलगा व्यंकटेश मस्के, जो की हैदराबाद येथे चांगल्या कंपनीत सिनियर इंजिनियर म्हणून कार्यरत आहेत, तर मुलगी योगेश्वरी MSc B.Ed math शिक्षण पूर्ण करून चांगल्या पदावर आहेत. त्यांचे जावई शरद शिंदे यांनीही कार्यक्रमास उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या.
अजून एक महत्त्वाची गोष्ट मी मुद्दाम सांगू इच्छितो. मी स्वतः शिक्षण क्षेत्रात कार्य करत असल्यामुळं प्रामाणिक जो माणूस असतो, प्रामाणिक माणसाला सर्व ठिकाणी त्रास होत असतो. आयुष्यामध्ये चढ उतार प्रत्येकाचे आहेत, पण प्रामाणिक माणसाच्या आयुष्यामध्ये जरा जास्तच चढ उतार असतात. याचं एका शब्दात उदाहरण करायचं गेलं त्यांच्या स्वभावाचं, तर आजच्या पावसासारखं त्यांच्या स्वभावाचं आपल्याला या ठिकाणी उदाहरण देता येईल. ते कशा प्रकारे? आजचा पाऊस <clears throat> बेजार घेऊन आला आहे, त्रासदायक आहे, पण आवश्यक होता, असाच त्यांचा स्वभाव होता. त्यांचं बोलणं हे बऱ्याच जणांना त्रासदायक असायचं, परंतु ते बोलणं आवश्यक असायचं, आवश्यक ते ते बोलायचे. त्या बोलण्याचा त्यांना त्रास झाला. त्या चढ उतारामधून कुटुंब म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी राहिलोत. त्याचबरोबर जे सहकारी असतील, जे त्यांचे शिक्षक मित्र असतील, त्यांचा या ठिकाणी मी विशेष धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनीसुद्धा या संकटाच्या काळामध्ये त्यांना साथ दिलेली आहे.
चंद्रशेखर मस्के गुरुजी यांनी शिक्षकांच्या प्रश्नासाठी महाराष्ट्र शिक्षक संघटना 1987 ते 1992 या काळात संघटक म्हणून कार्य केले. 1993 ते 2018 या वर्षात अखिल महाराष्ट्र शिक्षक संघाचे तालुका सचिव म्हणून कार्य केले, तर 2018पासून मुख्याध्यापक महासंघाचे राज्य संघटक म्हणून कार्य केले आहे. त्यांच्याबरोबर कार्य करणारे फारुख मनियार यांनीही यावेळी शुभेच्छा दिल्या.
मस्के सरांचा आणि माझा स्नेह खूप दिवसाचा आहे, खूप जुना आहे, 1993पासूनचा आहे. हा माणूस अतिशय कष्टाळू आहे, अतिशय मेहनती आहे. हा माणूस ध्येयाकडे बघून चालणार आहे. ह्याला जर एखादं टार्गेट दिलं कामाचं या माणसाला, तर ते टार्गेट ते कंप्लीट करेपर्यंत ते झोपत नाहीत, त्यांना झोप येत नाही. If you want to do progress in your future life, don't look down, look front. जोपर्यंत टार्गेट कंप्लीट करत नाहीत तोपर्यंत ते झोपत नाहीत आणि ते आपल्या टार्गेटकडे पाहत राहतात, इकडे तिकडे बघत नाहीत, दुसऱ्याच्या कुणाच्या काही म्हणण्याने ते विचलित होत नाहीत आणि आपलं काम ते प्रामाणिकपणे करतात. ते प्रामाणिकपणे काम करत करत आज त्यांची एका शिक्षण क्षेत्ररूपी समुद्रामध्ये त्यांची नाव या कडीने त्या कडीला आली आणि ते यशस्वी झाले. मी त्यांच्या भावी आयुष्याला आमच्या सर्व गँगच्या वतीनं, सर्व कंपनीच्या वतीनं, फार मोठं जाळं आहे त्यांचं, मित्रमंडळीचं फार मोठं जाळं आहे, या सर्व मित्रमंडळीच्या वतीनं मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
चंद्रशेखर मस्के गुरुजी यांनी 1987 ते 1993 पर्यंत केंद्रीय प्राथमिक शाळा हाळम येथे, 1993 ते 1999 पर्यंत प्राथमिक शाळा भारत केंद्र सायगाव येथे, 1999 ते 2004 प्रमोशन प्राथमिक पदवीधर पदावर काम केले. त्यांच्या कार्यासाठी शिक्षण विस्तार अधिकारी मुमताज पठाण यांनीही शुभेच्छा दिल्या.
खरं तर हे सौभाग्य मंगल कार्यालय आहे. आत्ता एक जणांनी सांगितलं इथलं सौभाग्य. तसंच मला वाटतं की मस्के सर पण खूप भाग्यवान आहेत की त्यांचे गुरु त्यांच्या कार्यक्रमाला, निवृत्तीच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. गुरु गुरु असणं महत्त्वाचं नसून ते असून ते कार्यक्रमाला आवर्जून आले, त्यांच्याविषयी दोन शब्द बोलले म्हणजे खरंच त्या गुरुचीही उंची वाढलेली आणि त्या शिष्याची पण उंची वाढलेली आहे. दुसरी एक गोष्ट, आपल्या डिपार्टमेंटमध्ये शिक्षण विभागात मला वाटते की शिक्षक मंडळी ही खूप भाग्यशाली आहे की ज्यांचा कार्यक्रम, सेवानिवृत्तीचा कार्यक्रम ऑफिशियली एवढ्या मोठ्या प्रमाणात होतो. इतर डिपार्टमेंटच्या लोकांचा ऑफिशियली एवढा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होत नाही आणि त्यातल्या त्यात दुसरं म्हणलात तुम्ही खाजगी शाळेत तर एवढ्या मोठ्या प्रमाणात होत नाही. तर त्या तुलनेतही आपण शिक्षक मंडळी खूप भाग्यवान आहात.
2004 ते 2005 या प्राथमिक शाळा केंद्रेवाडी केंद्र बावठाणा येथे, 2005 ते 2008 जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पूस येथे, 2008 ते 2015 या कालावधीत प्राथमिक शाळा बोरी सावरगाव केंद्र बनसरोळा तालुका केज येथे, 2015 ते 2018 या कालावधीत केंद्रीय प्राथमिक शाळा बावठाणा तालुका अंबाजोगाई येथे कार्य केले. यावेळी उपस्थित असलेले सामाजिक कार्यकर्ते अनंत लोमटे यांनीही त्यांना शुभेच्छा दिल्या.
आणि मस्के सरांच्या पुढील कार्यासाठी त्यांना मी शुभेच्छा देतो. मस्के सर हे जेवढे तापड आहेत तेवढेच ते थंड पण आहेत. मस्के सरांचा माझा संबंध ज्यावेळेस मी शिक्षक म्हणजे जिल्हा परिषद शिक्षकासोबत राहायचो त्यावेळेस माझा संबंध आला. खरा माझा संबंध जो आहे तो म्हणजे बाबुराव मस्के सरांशी. कारण बाबुराव मस्के सर नसते तर माझं ग्रॅज्युएशनच कंप्लीट झालं नसतं. कारण बाबुराव मस्के सर माझा जिथं नंबर असेल ते मला पाठीमागं न्यायचे आणि इथं बस म्हणायचे. मग त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी पाजलो. ग्रॅज्युएशन जर झालं असेल तर माझं बाबुराव मस्के सर आणि आमचे बंधू पापा यांच्या माध्यमातून झालेलं आहे. कारण मस्के सरांच्या घराण्याशी आमचे हे जुने संबंध आहेत.
पुढे मस्के गुरुजींचे प्रमोशन झाले. 2018 ते 2023 या कालावधीत मुख्याध्यापक म्हणून प्राथमिक शाळा काळवटी तांडा केंद्र रविवारपेठ येथे, त्यानंतर बदलीने शेवटची शाळा 2023 ते 2025 या कालावधीत प्राथमिक शाळा पोखरी केंद्र सायगाव या शाळेत कार्य करून सेवापूर्ती झाली. यावेळी उपस्थित असलेले माजी उपनगराध्यक्ष बबन लोमटे यांनीही शुभेच्छा दिल्या.
तसेच या कार्यक्रमासाठी आपण या इथं सेवानिवृत्तीच्या कार्यासाठी जमलोत, तरी जे चंद्रशेखरराव मस्के सरांनी जो आपला जिल्हा परिषद शिक्षकाचा कार्यकाळ त्यांनी जवळजवळ 38 वर्ष आपण सेवा दिलेली आहे, ते सेवाचा आज शेवटचा दिवस आज त्यांचा आज आपण साजरा करीत आहोत. मित्रांनो, आज त्यांचा जरी सेवानिवृत्ती होत असले तरी एक आनंदाचा क्षण म्हणून त्यांना आज त्यांना वरुण राजानं सुद्धा आशीर्वादारूपी त्यांना आज पावसारूपी त्यांनी आज आशीर्वाद घेतलेला आहे. तर मित्रांनो, जो जगांना सर्वांना आवडतो सर्वांना जो आज त्याला सुद्धा आशीर्वाद आज निसर्गानं दिलेला आहे.
मस्के सरांचे कार्य अतिशय उत्तम राहिले आहे. विद्यार्थ्यांना अतिशय उत्तम शिक्षण दिल्याने अनेक विद्यार्थी विविध पदावर कार्यरत आहेत. त्यांचा सत्कार करण्यासाठी अनेक माजी विद्यार्थ्यांनी व मित्रपरिवार, नातेवाईक व विविध पक्षांच्या नेत्यांनी गर्दी केली होती. यावेळी माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी यांनीही त्यांना शुभेच्छा दिल्या.
अवघड आहे. प्रास्ताविक करत असताना कदम सरांनी सांगितलं की विद्यार्थी नसतात, विद्यार्थी आहेत तर बऱ्याच ठिकाणी जायला बस नसते, अनेक अडचणीच्या ठिकाणी रस्ते नसतात आणि तशा परिस्थितीत सुद्धा मस्के सरांनी अत्यंत परिश्रमातून, इमानदारी आणि मेहनतीतून त्या ठिकाणी शिक्षकी पेशाच्या माध्यमातून जिल्हा परिषद शाळेमध्ये सेवा केली. त्या सेवेच्या माध्यमातून एक पिढी घडवण्याचं काम, एक पिढी त्या ठिकाणी संस्कारित करण्याचं काम, शिक्षण देण्याचं काम त्यांच्या हातून घडलेलं आहे. आज वयोमानानुसार ते निवृत्त जरी होत असले तरी त्यांचा विद्यार्थ्यांशी असलेला संबंध, शिक्षकांशी असलेला संबंध हा पुढच्या काळात कायम राहील.
या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्वांनी चंद्रशेखर मस्के गुरुजी यांचा सत्कार करण्यासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी माजी आमदार पृथ्वीराज साठे यांनीही शुभेच्छा दिल्या.
आणि भावना व्यक्त करत असताना मस्के सरांचा जो स्वभाव आहे तो अतिशय स्पष्ट आणि त्यांना जे काही खोटं आहे ते कधीच जमलं नाही, जे काय असेल ते खरं बोलणारा हे त्यांचं व्यक्तिमत्व आहे. त्यांना मी अनेक वर्षापासून पाहतो. शिक्षक पेशामध्ये काम करत असताना आपण आपल्या शिक्षकी पेशाबद्दल प्रामाणिक राहून मुलामुलींना चांगले संस्कार करणे, त्यांच्यावर ज्ञानदानाचं काम करणे अशा पद्धतीची सेवा आदरणीय मस्के सरांनी या ठिकाणी केलेली आहे.
विविध गावात विविध शाळेत विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण देऊन एक वेगळी ओळख निर्माण करण्याचे कार्य मस्के सरांनी केले आहे. त्यांना ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांनीही शुभेच्छा दिल्या.
मस्के सरांनी 38 वर्ष शिक्षण सेवेत काम केलं. खरं तर जिल्हा परिषद शाळेत शिकविणं हे कठीण काम आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट आहे की चांगल्यांची मुलं थोडी आर्थिक परिस्थिती चांगली असली की अंबेजोगाईला, लातूरला शिकायला जातात, चांगल्या सुविधा मिळतात. ज्या लेकरांना सुविधा नसतात, पुस्तकांच्यापासून शासन पुस्तकं देतं पण खूप गोष्टीची वानवा असते, अशा मुलांना घडविण्याचं काम मस्के सरांनी ज्या ज्या शाळेत नोकरी केली तिथं चांगल्या पद्धतीनं केलं. खरं तर एक शिक्षक बिघडला आणि चुकीचं शिकवू लागला तर एक पिढी संपती. एका डॉक्टरने एखादं निदान चूक केलं तर एक माणूस जातो, पण पिढी घडवण्याचं आणि बिघडण्याचं ज्यांच्या हातात आहे अशा शिक्षकांचा आपण राहतो. म्हणून कायम शिक्षकांना समाजामध्ये आदर केलेला आहे.
चंद्रशेखर मस्के गुरुजींचा सत्कार झाल्यानंतर त्यांनी सत्काराला उत्तर देताना सर्वांचे आभार मानले व मला प्रत्येकाने उत्तम साथ दिल्याचे यावेळी बोलताना त्यांनी सांगितले.
पण सर्वांनी या ठिकाणी येऊन माझं जे काही सेवा झाली त्या सेवेबद्दल माझं जे काही कौतुक केलं त्याबद्दल मी आपला सर्वांचा ऋणी आहे, ऋणी राहणार आहे. आणि आपण सर्वांनी एकच सांगितलं की पुढचं आयुष्य समाजसेवा किंवा काही करण्यामध्ये घालवा. कसं आहे, सेवेमध्ये येत असताना तरुणपण असतं आणि सेवेतून जात असताना म्हातारपण येतं. परंतु मी असा माझ्या स्वतःसाठी भाग्यवान असं समजतो की माझी आणखी उमेद खचलेली नाही. मी स्वतः आणखी बरंच काही करू शकतो, माझ्यामध्ये ते आहे, मी करणारही आहे. आपल्या सर्वांची मला जशी शिक्षण क्षेत्रामध्ये साथ मिळाली तशीच पुढं माझ्या जीवनाच्या प्रवासामध्ये आपल्या सर्वांची साथ मिळावी अशी अपेक्षा व्यक्त करतो.
जिल्हा परिषदेच्या शाळेत विद्यार्थी संख्या वाढावी व विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण मिळावे यासाठी मस्के सरांनी विविध उपक्रम घेतले असून त्यांचे कार्य खूप मोलाचे असल्याचे सांगत गट शिक्षण अधिकारी मधुकर सुवर्णकार यांनीही अध्यक्षीय समारोप करत मस्के गुरुजींना शुभेच्छा दिल्या.
मस्के सरांचा परिचय माझा गेला 18-19 वर्षाचा आहे. मी आणि मस्के सर दोघंही केज तालुक्यामध्ये कार्यरत असताना तेव्हापासूनचं आमचं एक मैत्रीचं नातं, शिक्षक अधिकारी असो ते नातं बाजूला ठेवून आम्ही एक मैत्रीचं नातं स्थापित केलं. आणि त्यांच्याबद्दल सांगत असताना अतिशय एक काय म्हणायचं, निर्भीड व्यक्तिमत्व, स्पष्ट वक्ता आणि एकदा मित्र झाले की ते हक्काचे काम सांगणारे किंवा हक्कानं काम सांगून किंवा करून घेणारे असे मस्के सर आजपर्यंत आजही काम करत असताना मी मग त्यांना 3:30 3:45 वाजता फोन केला, कार्यालयीन कामासाठी काही माहिती हवी होती, त्यांनी अगदी तात्काळ ती माहिती दिली. म्हणजे सांगण्याचा उद्देश असा की शेवट माणूस किंवा जो व्यक्ती आपण सरकारी किंवा शासकीय काम करत असतो तो ज्या दिवशी सेवानिवृत्त होतो त्या दिवशीच्या शेवटच्या काळापर्यंत आपण ते काम करत असतो. त्याचं एक ज्वलंत उदाहरण आज मी पाहिलं.
या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पोखरी येथील शुभांगी दत्तात्रय कुलकर्णी या शिक्षिकेंनी अतिशय उत्तम करून उपस्थितांची मने जिंकली.
त्यांची त्यांची नाळ नेहमी जोडलेलीच असते. विद्यार्थी त्यांचा प्राण आहे आणि ज्याचे आपण पैसे घेतो त्याच्याशी प्रामाणिकपणा कसा असावा हे मस्के सरांकडे बघून शिकावं आणि हाच आदर्श आम्हीसुद्धा आता पुढे चालवणार आहोत. सर, आयुष्याच्या या पायरीवर तुमच्या नव्या जगातील नव्या स्वप्नांना बहर येऊ दे. तुमच्या इच्छा आकांक्षा उंच उंच भरारी घेऊ दे. मनात एकच इच्छा, शिखरे उत्कर्षाची सर तुम्ही करत राहावी. कधी वळून पाहताना आमची शुभेच्छा स्मरावी. तुमच्या इच्छा आकांक्षाचा वेल गगनाला भिडू दे. तुमच्या जीवनात सर्व काही मनासारखे घडू दे. सदा सर्वदा चांगले आरोग्य तुम्हाला मिळू दे. असे आजचे सत्कार मूर्ती श्रीयुत मस्के सर.
यावेळी स्वागतगीत कुलकर्णी व त्यांच्या संच यांनी सादर केले. कार्यक्रमाचे आभार रमाकांत मुरुडकर यांनी मानले. यावेळी विद्यार्थी, माजी विद्यार्थी, पालक, मित्रपरिवार, नातेवाईक, पाहुणे मंडळी, विविध क्षेत्रातील मान्यवर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासह नागरिकांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नंदू पिंपरेसह नागेश अवताडे, अंबाजोगाई.